सायबर भामट्यांकडून वीज ग्राहकांना बनावट मेसेज पाठवून आर्थिक फसवणूक करण्याचे प्रकार सध्या घडत आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून प्राप्त झालेल्या फसव्या मेसेजला प्रतिसाद देऊ नये, असं आवाहन महावितरणाकडून करण्यात आलं आहे.
काही शंका व तक्रारी असल्यास वीज ग्राहकांनी महावितरणाच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा नजीकच्या कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन महावितरणाच्या वतीनं करण्यात आलं. तसंच असे मेसेज पाठवणाऱ्यांविरोधात सायबर सेलमध्ये तक्रार दाखल करावी, असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. मागील महिन्याचं वीज बिल अपडेट नसल्याच्या कारणावरून वीज पुरवठा खंडित करण्यात येणार आहे. याकरिता ताबडतोब सोबत दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असं बनावट मेसेज नागरिकांना प्राप्त होत आहे. यात वीज बिल भरण्यासाठी वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून ऑनलाईन पेमेंटसाठी बनावट लिंक पाठवून ग्राहकांना सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यास सांगितलं जातं. त्यास प्रतिसाद दिल्यास मोबाईल किंवा संगणक हॅक करून बँक खात्यातील रक्कम लंपास होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वीज ग्राहकांनी अशा बनावट मेसेजकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावं. गेल्या काही महिन्यात नागरिकांना असे बनावट मेसेज मिळाल्यामुळे प्रकार वाढत चालला आहे. मात्र कोणत्या वैयक्तिक मोबाईल क्रमांकावर अशा प्रकारचे SMS, WhatsApp message पाठवण्यात येत नाही, असे महावितरणाने स्पष्ट केलं आहे. या प्रकरणी सायबर सेलमध्ये याआधी तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.